नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारच्या किसान संपदा योजना याविषयी माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला काही अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करायचे असतील तर त्याबाबत माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी केंद्र सरकारच्या Ministry of Food Processing Industries याने एक जाहिरात प्रसिद्ध केली. त्यानुसार ज्यांना संपूर्ण भारतामध्ये काही अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करायचे असतील त्यांच्यासाठी त्यांनी एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट म्हणजे इच्छुकांकडून त्यांनी अर्ज मागवले. त्या अर्जांची छाननी करून किसान संपदा योजनेअंतर्गत त्यांना अनुदान देण्यात येईल. आता तुम्ही म्हणाल की 27 जानेवारी 2025 रोजी याची जाहिरात प्रसिद्ध झाली आणि तुम्ही इतक्या उशिरा यावर व्हिडिओ का बनवताय? तर मी हा व्हिडिओ उशिरा का बनवला, तसेच या योजनेत अर्ज करून आपल्याला काही फायदा होणार आहे का किंवा याच्या टर्म्स अँड कंडिशन काय आहेत, या सगळ्या गोष्टींविषयी आपण व्हिडिओच्या शेवटी माहिती घेणार आहोत. म्हणजे ही योजना खरंच आपल्याला लाभदायक होऊ शकते का, हा एक प्रश्नचिन्ह आहे माझ्या दृष्टिकोनातून. त्याबाबत आपण व्हिडिओच्या शेवटी माहिती घेऊयात. त्याच्या आधी या योजनेविषयी सविस्तर माहिती समजून घेऊयात. या योजनेत अर्ज करण्याची मुदत आहे 28 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत. हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने किसान संपदा योजनेच्या पोर्टलवर जाऊन हे ॲप्लिकेशन सबमिट करायची आहे. त्यासाठी आवश्यक जी काही कागदपत्र आहेत ती या ठिकाणी आपल्याला सबमिट करावी लागणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान किती मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत आपल्याला जे जनरल कॅटेगरीमध्ये आहेत, खाजगी उद्योग आहेत, या सगळ्यांना 35% अनुदान मिळणार आहे. या व्यतिरिक्त जे SC ST candidates आहेत किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत यांनी जर या योजनेअंतर्गत अर्ज केला तर त्यासाठी 50% अनुदान हे आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तसेच या अनुदानाची कमाल मर्यादा म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त किती अनुदान मिळू शकतं, तर रुपये 5 कोटीपर्यंत अनुदान या योजनेअंतर्गत आपल्याला मिळू शकतं. म्हणजे 5 कोटीपर्यंत आपली अनुदानाची रक्कम होईल इतक्या रकमेपर्यंतचा प्रकल्प आपण या अंतर्गत दाखल करू शकतो. या योजनेचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपण या योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान मंजूर झालं तर आपल्याला हे अनुदान तात्काळ म्हणजे अगदी 2 टप्प्यामध्ये सहज पद्धतीने आधी मिळणार आहे. इतर जिल्हा उद्योग केंद्राच्या किंवा इतर कोणत्याही सबसिडीच्या योजना असतात या अंतर्गत अनुदान मिळण्यासाठी आपल्याला बराच वेळ जातो. त्यामुळे प्रकल्पाची रक्कम उभारणी करणं, त्यावर खर्च करणं, त्यावर बँकेचं जे काही कर्ज घेत असेल त्यावर व्याज भरणं, हे सगळ्या गोष्टी आपल्यासाठी अडचणीच्या होतात. परंतु या योजनेअंतर्गत तसं नाही आहे. या योजनेचा पहिला हप्ता ज्यावेळी आपला अर्ज मंजूर झाला, म्हणजे आपल्याला ही ग्रँट मंजूर झालेली आहे, प्रकल्प अहवाल आपला मंजूर झाला, तेव्हापासून 9 महिन्याच्या आत फर्स्ट इन्स्टॉलमेंट मिळेल आणि सेकंड इन्स्टॉलमेंट हा विदिन 18 मंथ्स म्हणजे 18 महिन्याच्या आत आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला प्रकल्प उभारणी करणं हे सहज होईल. बँकेच्या व्याजाचा किंवा स्वहिस्सा उभारणीचा इतका ताण आपल्यावर निर्माण होणार नाही. हे या योजनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आता या योजनेअंतर्गत कोण अर्ज करू शकतं ते समजून घेऊयात. त्यामध्ये इंडिव्हिज्युअल्स, कोणतेही व्यक्ती असतील ते यामध्ये अर्ज करू शकतात. जॉईंट व्हेंचर, जे NGO असतील ते सुद्धा अर्ज करू शकतात. सहकारी संस्था, बचत गट, शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकऱ्यांचे गट, प्रायव्हेट सेक्टरमधल्या सर्व प्रकारच्या कंपनीज यामध्ये अर्ज करू शकतात. LLP, भागीदारी संस्था आणि प्रोप्रायटरशिप कोणतीही यामध्ये अर्ज करू शकतो. म्हणजे सगळ्या प्रकारच्या एंटिटीजला अर्ज करण्यासाठी संधी या योजनेअंतर्गत उपलब्ध आहे. जर एक व्यक्ती यामध्ये अर्ज करणार असेल तर त्यासाठी त्यांची कास्ट SC ST असली पाहिजे, तर त्यांना 50% सबसिडी मिळेल. किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा इतर कोणतीही एंटिटी असेल त्यामध्ये SC ST यांचं 50%पेक्षा जास्त म्हणजे 51%पेक्षा जास्त शेअर त्यामध्ये असला पाहिजे, तर त्यांना या योजनेअंतर्गत 50% सबसिडी मिळणार आहे. आता या योजनेअंतर्गत आपल्याला कोणते कोणते उद्योग सुरू करू शकतात ते आपण समजून घेऊयात. यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की ज्यामध्ये fruits and vegetable related processing, दुधावर प्रक्रिया करणारे उद्योग, मीट, पोल्ट्री, फिश रिलेटेड कोणतेही प्रोसेसिंग आपण करू शकतो. आपल्याला अगदी रेडी टू कुक प्रॉडक्ट्स वगैरे बनवायचे असतील ते, फूड ग्रेन, पल्सेस रिलेटेड किंवा ऑइल सीड साठीचे काही उद्योग तुम्हाला सुरू करायचे असतील ते सुद्धा तुम्ही या अंतर्गत सुरू करू शकतात. अगदी ॲग्रीचं हॉर्टिकल्चर प्रॉडक्ट्स वगैरे निर्मिती आहे, स्पायसेस निर्मिती आहे, मशरूम प्रोसेसिंग आहे, ते सुद्धा आपण या अंतर्गत करू शकतो. हनी प्रोसेसिंग आहे, फ्रूट्स हनी बेस काही वाईन्स वगैरे बनवण्याचे प्रोजेक्ट असले ते सुद्धा आपण या अंतर्गत दाखल करू शकतो. काही आपल्याला फूड्सचे फ्लेवर्स बनवायचे असतील, फूड्स ॲडिटिव्स किंवा फूड एक्स्ट्रॅक्ट करण्याचे काही प्रकल्प उभा करायचे असतील ते सुद्धा आपण या अंतर्गत करू शकतो. गूळ उत्पादन प्रकल्प हे सुद्धा आपण या अंतर्गत करू शकतो. काही पशुखाद्य निर्मितीचे उद्योगसुद्धा आपण या योजनेअंतर्गत दाखल करू शकतो, त्यासाठी अनुदान मिळू शकतो. या व्यतिरिक्त काही ड्रिंक्स, बेवरेजेस वगैरे या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठीचे प्रकल्पसुद्धा या योजनेअंतर्गत आपण दाखल करू शकतो. या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व प्रकारचे अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटतील त्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. आता या योजनेअंतर्गत कोणते कोणते प्रोसेसिंग करण्यासाठी अनुदान मिळू शकतं ते आपण समजून घेऊयात. त्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, त्यामध्ये sorting, grading, washing, cutting, sizing, bleaching अशा प्रकारच्या सर्व प्रकारचे प्रोसेसिंग या योजनेअंतर्गत कव्हर करण्यात आलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. यावरून आपल्याला आतापर्यंत वाटत असेल की 5 कोटीपर्यंतची सबसिडी आणि सर्व प्रकारचे अन्न प्रक्रिया उद्योग आणि बऱ्याचशा प्रोसेसिंग या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहे. परंतु थोडं थांबा, या योजनेअंतर्गत अनुदान मिळवण्यासाठी काही पात्रता अटी आहेत, त्या आधी समजून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण की त्या पात्रता अटी पूर्ण केल्या तरच आपल्याला अनुदान सबसिडी मिळणार आहे. त्यामुळे हे आधी समजून घ्या, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या योजनेअंतर्गत अनुदान मिळवण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया तो म्हणजे नेटवर्थ सर्टिफिकेट.
आता नेटवर्थ हे किती असली पाहिजे? जे काही ॲप्लिकंट आहे, अर्जदार आहे, यांचं सगळ्यांचं कंबाईन नेटवर्थ, म्हणजे समजून घ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, त्यात 2 ते 3 डायरेक्टर असतील, तर या सगळ्या जणांचं मिळून नेटवर्थ हे अनुदानाच्या रकमेच्या दीडपट असलं पाहिजे. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो लक्षात घ्या. अनुदानाच्या रकमेच्या दीडपट त्यांचं हे स्वतःचं नेटवर्थ असलं पाहिजे. आणि जर SC ST criteria अंतर्गत आपण अर्ज करत असू तर किमान अनुदानाच्या रकमेच्या इतकं आपलं नेटवर्थ असलं पाहिजे, तरच या योजनेअंतर्गत आपण पात्र होऊ शकतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आणि माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात क्लिष्ट असलेला एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे आपल्याला ज्या दिवशी ही EOI प्रसिद्ध झाली त्यापासून आपण अर्ज करतोय त्या तारखेच्या दरम्यानचं बँकेचं फायनल सँक्शन लेटर आपल्याला या अर्जासोबत जोडायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की अगदी इतक्या छोट्याशा कालावधीमध्ये आम्ही बँकेत प्रपोजल दाखल करू, बँकेतून कर्ज मंजूर करून घेऊ, हे कसं काय शक्य आहे? हाच प्रश्न मला पण आहे, परंतु हे वास्तविक आहे. त्यांनी बँकेचं फायनल सँक्शन लेटर इथे अर्ज करताना मागितलेलं आहे. याशिवाय बँकेची डिटेल अप्रेझल नोट ती सुद्धा आपल्याला यासोबत जोडायची आहे. आणि हाच क्रायटेरिया माझ्या दृष्टीकोनातून सगळ्यात क्लिष्ट आहे, जो आपल्याला पूर्तता करता येणं थोडं कठीण आहे. या योजनेअंतर्गत आपण बँकेचं कर्ज घेणं मॅन्डेटरी आहे, जे इतर सगळ्यांसाठी 20% आणि SC ST कॅन्डिडेटपर्यंत किमान 10% तरी घेतलं गेलं पाहिजे, हे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने जनरल कॅटेगरीमध्ये जे सगळेजण असतील त्यांनी किमान 20% स्वतःचं ओन कॉन्ट्रीब्युशन या अंतर्गत ठेवणं आवश्यक आहे आणि SC ST कॅन्डिडेटसाठी ते फक्त 10% असलं तरी चालणार आहे. हे क्रायटेरिया आपण सहज पूर्ण करू शकतो, परंतु बँकेचं loan sanction letter, appraisal note आणि नेटवर्थ सर्टिफिकेट हे तीन थोडे क्लिष्ट क्रायटेरिया मला वाटतात यामध्ये. यातील सगळ्यात महत्त्वाचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे इतर सगळ्यांसाठी या योजनेअंतर्गत अर्ज करताना कमीत कमी 3 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट, म्हणजे आपली प्रोजेक्ट कॉस्ट 3 कोटी असली पाहिजे, ही यामध्ये अट आहे. आणि SC ST असतील तर त्यासाठी म्हणून 1 कोटीपर्यंतचा प्रकल्प किंमत असलेले प्रकल्प या योजनेअंतर्गत पात्र होतील. आणि यापेक्षा छोटे प्रकल्पांसाठी आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. ही अत्यंत महत्त्वाची गोष्टी आहे, ती लक्षात घ्या. या योजनेअंतर्गत पुढचा भाग म्हणजे फीस. हो, या योजनेअंतर्गत तुम्हाला फीससुद्धा जमा करायची आहे. हा अत्यंत महत्त्वाचा आणि अधोरेखित करण्यासारखा मुद्दा आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. जनरल कॅटेगरीमध्ये जे असतील त्यांच्यासाठी रुपये 20,000चा डिमांड ड्राफ्ट भरून आपल्याला योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे आणि SC आणि ST कॅन्डिडेटसाठी म्हणून ही रक्कम 15,000 रुपये इतकी आहे. आपल्याला ही फीसुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करताना त्यासोबत जोडायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला बँक गॅरंटीसुद्धा द्यावी लागणार आहे. या योजनेअंतर्गत जेव्हा आपल्याला सबसिडी अनुदान रक्कम मंजूर होईल तेव्हा त्या अनुदानाच्या रकमेच्या 5% इतक्या रकमेची बँक गॅरंटी या योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान मंजूर झाल्यापासून 30 दिवसाच्या आत देणं बंधनकारक आहे, ते सुद्धा आपल्याला या अंतर्गत द्यावी लागणार आहे. जर तुमची शेतकरी उत्पादक कंपनी असेल तर त्यासाठी PMFME अर्थात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत तुम्हाला 35% सबसिडी ही मॅक्झिमम 3 कोटीपर्यंत मिळते. आणि या योजनेच्या तुलनेमध्ये त्यांचे क्रायटेरिया आणि कंप्लायन्सेस थोडे सहज आहेत, सोपे आहेत. त्यामुळे या योजनेपेक्षा या योजनांकडे जर आपल्याला काही अनुदान कमी मिळत असलं तरीसुद्धा आपण यांचे क्रायटेरिया सहज पद्धतीने पूर्ण करून या म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना किंवा मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना या अंतर्गत आपण अनुदान मिळवू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या राज्य सरकारची मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना आहे, त्या अंतर्गत प्रकल्प किमतीच्या 30% सबसिडी त्या योजनेअंतर्गत आपल्याला मिळते. याशिवाय ती रक्कम 50 लाखापर्यंत आहे, म्हणजे आपण अराउंड 1 कोटी 66-67 लाखापर्यंतचा प्रोजेक्ट या योजनेअंतर्गत दाखल करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला 30% सबसिडी मिळते. याशिवाय जिल्हा उद्योग केंद्राची PSI 2019 ही एक योजना आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला 30% तर अगदी 100%पर्यंत, म्हणजे महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये कमी अनुदान आहे आणि काही ठिकाणी आपल्याला अगदी 100%पर्यंत, जसं नंदुरबार असेल, गडचिरोली असेल, असे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी 100%पर्यंत अनुदान मिळतं. परंतु ते अनुदान आपल्याला प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर 10 वर्षात 10 तुकड्यात मिळेल, परंतु ती रक्कम नक्कीच या योजनेअंतर्गत जास्त आहे. आपण याचासुद्धा विचार केला पाहिजे. याशिवाय शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी स्मार्ट आणि मॅग्नेट सारख्या योजना आहेत की ज्या अंतर्गत त्यांना प्रकल्प किमतीच्या 60% आणि ती देखील ॲडव्हान्स म्हणजे अपफ्रंट सबसिडी मिळते प्रकल्प सुरू होण्याच्या आधी. याचाही विचार आपण केला पाहिजे. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून ही योजना नक्की चांगली आहे, परंतु हिचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया ज्यामध्ये नेटवर्थ सर्टिफिकेट, त्याच पद्धतीने बँक सँक्शन लेटर, बँकेची अप्रेझल नोट, याशिवाय नंतर बँक गॅरंटी द्यायची आहे, या सगळ्या गोष्टी थोड्या क्लिष्ट आहेत, ज्यांची पूर्तता करणं सगळ्या जणांना कदाचित शक्य होणार नाही. ज्यांना या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं शक्य होणार आहे त्यांनी नक्कीच या योजनेचा लाभ घ्यावा आणि ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी मी आधी ज्या काही योजना सांगितल्यात त्यांचासुद्धा विचार नक्की करावा. तर या योजनेअंतर्गत अर्ज करताना आपण हे एलिजिबिलिटी क्रायटेरिया लक्षात घेऊनच अर्ज केला पाहिजे. जर या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करा किंवा इतर कोणत्याही अन्न प्रक्रिया उद्योगासाठीच्या मी जे काही योजना सांगितल्यात त्यामध्येही तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचे प्रतिनिधी तुम्हाला या योजनेविषयी सर्व ती आवश्यक माहिती उपलब्ध करून देतील, त्याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी आवश्यक ती मदतसुद्धा करतील. आमच्या व्यावसायिक सेवा तुम्ही या अंतर्गत घेऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेविषयी माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.